नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज भारतीय रेल्वेत 434 जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे नर्सिंग सुपरिटेंडेंट, 272 पदसंख्या आहे. डायलिसिस टेक्निशियन चार पदसंख्या आहे व हेल्थ व मलेरिया इन्स्पेक्टर ग्रेड 2 33 पदसंख्या आहे. फार्मासिस्ट 104 पदसंख्या आहे. रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियन चार पदसंख्या आहे. ECG technician चार पदसंख्या आहे व लॅब असिस्टंट 12 पदसंख्या आहे. अशा एकूण 434 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक 1साठी तुम्हाला GNMS किंवा BSc nursing आवश्यक आहे. पद क्रमांक 2साठी तुम्हाला BSc diploma हिमोडायलिसिस किंवा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक 3साठी तुम्हाला BSc chemistry, health sanitary inspector diploma किंवा NTC health sanitary inspector हा कोर्स आवश्यक आहे. पद क्रमांक 4साठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण व डी फार्मसी आवश्यक आहे. पद क्रमांक 5साठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण, डिप्लोमा रेडिओलॉजी व एक्सरे टेक्निशियन रेडिओ हे आवश्यक आहे. पद क्रमांक 6साठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण, BSc diploma पदवी किंवा ECG laboratory technology, cardiology technician किंवा कार्डिओलॉजी टेक्निकस हे शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. पद क्रमांक 7साठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण व DMLT हा कोर्स आवश्यक आहे. सदर भरतीसाठी वयाची अट ही 1 जानेवारी 2026 रोजी. पद क्रमांक 1साठी तुम्हाला 20 ते 40 वर्ष आवश्यक आहे. पद क्रमांक 2साठी तुम्हाला 20 ते 33 वर्ष आवश्यक आहे. पद क्रमांक 3, 6 व 7साठी 18 ते 33 वर्षाचा उमेदवार अर्ज करू शकतो. पद क्रमांक 4साठी तुम्हाला 20 ते 35 वर्ष आवश्यक आहे व पद क्रमांक 5साठी तुम्हाला 19 ते 33 वर्ष उमेदवार अर्ज करू शकतो. व त्याचसोबत समांतर आरक्षणानुसार SC STसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीची ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची इंडियन रेल्वेच्या ठिकाणी नियुक्ती होऊ शकते. सदर ऑनलाईन अर्ज करत असताना परीक्षा एक्झाम फी ही जनरल, OBC व EWसाठी 500 रुपये परीक्षा फी आहे व SC, ST, ex serviceman, transgender, ABC व महिला यांच्यासाठी 250 रुपये एक्झाम फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 8 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12च्या अगोदर तुम्ही अर्ज करू शकता. सदर भरतीसाठी जाहिरात खाली दिलेली ड्राईव्ह google.com file ही आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी व नियमाटी पाहू शकता व तुमची जर शैक्षणिक पात्रता असेल तर तुम्ही नक्की अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला www.rrbapply.gov.in authorisation loading या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला सविस्तर प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID, password प्राप्त होईल. तो तुम्हाला फॉर्म पूर्णपणे फिलअप करायचा आहे व डॉक्युमेंट अपलोड करून, एक्झाम फी पेमेंट करून तुम्हाला सविस्तर फॉर्म एकदा चेक करून तुम्हाला सबमिट करायचा आहे. सदर वेबसाईट ही खाली indianrailway.in gov.in या वेबसाईटला गेला तर तुम्हाला सविस्तर भरतीविषयी माहिती भेटेलच. त्याचबरोबर इंडियन रेल्वेविषयी सर्व माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे. सदर भरती ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या भरतीचा लाभ घ्यावा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.